बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सत्ताधारी तुपाशी ठेकेदार उपाशी या महायुती सरकारचे करायचे काय, अशा घोषणा देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज कणकवली सार्वजनिक बांधकाम उपअभियंता कार्यालयाच्या बाहेर निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी सांगली येथील ठेकेदार हर्षद पाटील याचे कामाचे पैसे मिळाले नसल्याने त्यांनी आत्महत्या केल्याबाबत त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच सिंधुदुर्गात असे हर्षद पाटील होऊ नये यासाठी हे आंदोलन असल्याची माहिती यावेळी माजी आमदार वैभव नाईक व कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांनी दिली. कणकवलीत उपअभियंता सार्वजनिक बांधकाम यांच्या कार्यालयाबाहेर हे आंदोलन करण्यात आले आहे. पहा यावेळी काय म्हणाले विधानसभा प्रमुख सतीश सावंत.
सत्ताधारी तुपाशी, सत्ताधारी तुपाशी,
सांगली येथील एक ठेकेदार म्हणजे हर्षल पाटील याला त्या ठिकाणी त्याची बिलं न मिळाल्यामुळे तो कर्जबाजारीला कंटाळून त्याने जलजीवनची असतील, बांधकाम विभागाची असतील, वेगवेगळी कामं केलेली होती आणि त्याची बिलं न मिळाल्यामुळे त्याने आत्महत्या केलेली आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील असतील, खुद्द उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की त्याच्या नावावर काम नाही आहे, पण मला वाटतं त्याला सबलेट केलेलं काम होतं. म्हणजे ज्या मुख्य ठेकेदाराचे पैसे न मिळाल्यामुळे तो सबलेट केलेल्या ठेकेदाराचे पैसे देऊ शकलो नाही आणि त्याचे पैसे न मिळाल्यामुळे जे जे सप्लायर होते त्यांनी त्याच्या मागे तगादा लावलेला होता की तू आमच्या घेतलेल्या मालाचं जे असेल, पाईपलाईन, पाईप असेल, सिमेंट असेल, याचे पैसे कधी देणार? आणि त्या तगादा लावल्यामुळे, त्या तगाद्यामुळे त्याने त्याची आत्महत्या केलेली आहे. आणि म्हणून आज जरी अजित पवार किंवा गुलाबराव पाटील जरी सांगत असतील की त्याच्या नावावर कोणतेही अधिकृत त्याच्या नावावर काम नाही, पण तुमच्या ज्याच्या नावावर तुम्ही काम दिलं त्या मुख्य ठेकेदाराने त्याला सबलेट केलेलं काम होतं हे त्यांनी कबूल केलेलं आहे. आणि म्हणून मुख्य ठेकेदारांचे ज्यांनी रजिस्ट्रेशन आहे, ज्यांच्या नावाने काम दिलेलं होतं त्यांच्या नावाने सुद्धा तुम्ही पैसे देऊ शकणार नाही आणि म्हणून सबलेट झालेल्या ठेकेदाराला पैसे मिळाले नाही आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा ही भयानक परिस्थिती आहे. जलजीवनची कोट्यावधीची कामं झालेली आहेत किंवा काही कामात अपुरी आहेत, त्या ठेकेदारांचे पैसे मिळत नाही आहेत.
बांधकाम विभागाचे पैसे मिळत नाही आहे. विशेषतः या ठिकाणी असलेले कार्यकारी अभियंता तत्कालीन सर्वगोड यांनी निवृत्तीपूर्वी मला वाटतं त्यांच्या कारकिर्दीमध्ये असलेल्या SRमध्ये त्यांनी जी मला वाटतं करोडो रुपयाची कामं दिली आहेत, मला वाटतं भविष्यात ही कामांचे पैसे मिळतील याची काही गॅरंटी नाही आहे. असलेले अधीक्षक अभियंता मध्यंतरी आले होते मिलिंद कुलकर्णी, त्यांच्याशीसुद्धा आम्ही चर्चा केली आणि म्हणून ह्या जिल्ह्यात जर अशा पद्धतीने हर्षल पाटील होऊ नये अशी शासनाची जर भावना असेल तर त्यांनी असलेल्या जिल्ह्यातील ठेकेदारांची सर्व प्रकारची बिलं त्यांनी त्या ठिकाणी काढावीत आणि आत्महत्या करू नये असं वाटत असेल तर सर्व गोडना याचं समुपदेशक म्हणून जिल्ह्यामध्ये ठेकेदारांना त्यांनी समुपदेशन करावं की काय कोणी आत्महत्या करू नये म्हणून, कारण त्यांनी बरीचशी कामं त्या ठिकाणी SRमध्ये जॉब नंबर दिलेले आहेत आणि म्हणून आज हे उदाहरण सांगलीचं हर्षल पाटील आहे. ह्या ठिकाणी त्याला आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतो आहे. अर्पण करण्यामागचा उद्देश एकच आहे की या शासनाने वेगवेगळ्या विभागामध्ये जी कामं दिलेली आहेत, मग मला वाटतं जलसंधारणमध्ये असतील, जलजीवनमध्ये असतील, BNCमध्ये असतील, त्यांची बिलं देऊन भविष्यात होणाऱ्या आत्महत्या त्या शासनाने थांबवाव्यात म्हणून आज आम्ही हर्षल पाटील याला जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने, ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो आहे. यानंतर सन्माननीय वैभवजी नाईक यांनी याबद्दल आपले विचार व्यक्त करावे.
यावेळी युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, महिला जिल्हा प्रमुख नीलम सावंत, तालुका प्रमुख कन्हैया पारकर, युवासेना तालुका प्रमुख उत्तम लोके, राजू शेट्ये, राजू राणे, ग्रामपंचायत सदस्य धीरज मेस्त्री, राजू राठोड, तेजस राणे, युवासेना विभाग प्रमुख गुरु पेडणेकर, उद्धव पारकर, लक्ष्मण हन्नीकोळ, माधवी दळवी, तात्या निकम, जयेश धुमाळे, ललित घाडीगावकर, रुपेश आमरोसकर, विलास गुडेकर आदी उपस्थित होते. पहा या आंदोलनादरम्यान माजी आमदार वैभव नाईक यांनी काय आरोप केले आहेत सत्ताधाऱ्यांवर.
त्यांच्या वतीने आज कालच ज्यांनी दुःखद अशी आत्महत्या केली त्या हर्षल पाटीलला श्रद्धांजली देण्यासाठी आपण जमलेलो आहोत. खरं तर महायुतीच्या सरकारमध्ये गेल्या वर्षी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडून आलं पाहिजे म्हणून वेगवेगळ्या घोषणा केल्यात आणि वेगवेगळी कामं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू केली आणि गेल्या 2-2.5 वर्षामध्ये मागच्या कामाचे पैसे असताना नवीन कामं फक्त निवडणुकीचा उद्देश डोळ्यासमोर ठेवून केला आणि नवीन कामं केली. आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेल्या 5 वर्षापूर्वी जलजीवन मिशनची योजना सुरू झालेली आहे आणि या योजनेचे आज जवळजवळ 173 ठेकेदारांची 24 कोटी 63 लाख रुपये ही थकबाकी बिलं रेकॉर्ड केलेली आहेत. बिलं रेकॉर्ड करायच्या ऐवजी आणि असतील म्हणजे हर्षल पाटील यांनी जशी आत्महत्या केली तशी सिंधुदुर्ग जिल्ह्यातले सुद्धा 173 आत्महत्येच्या दारामध्ये तरुण कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी उभे आहेत. आणि म्हणून शासनाला जाग आणण्यासाठी आम्ही आज हे कणकवली तालुका शिवसेनेच्या वतीने आंदोलन केलेलं आहे. आपल्याला माहिती असेल की या राज्यामध्ये 80,000 कोटी रुपये थकीत आहेत ठेकेदारांचे. आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा जवळजवळ ह्या डिव्हिजनचे 120 कोटी रुपये आणि त्या डिव्हिजनचे 100 कोटीपेक्षा जास्त असे बजेटचे असे पैसे अजून लोकांना द्यायचे, जॉबचे पैसे असतील. त्याचबरोबर आमदार फंड, ज्या आमदार फंड असा किंवा नियोजनचे पैसे असतील ते आधी ॲडव्हान्स येत असतात, म्हणून त्यांचे सुद्धा कोट्यावधी रुपये पहिल्यांदाच इतिहासामध्ये ठेकेदारांचे देणे आहेत. आज अनेक ग्रामपंचायती अशा आहेत की ग्रामपंचायतीने आपल्या नावावर कामं घेतली आहेत, परंतु ग्रामपंचायतीने सामान लोकांकडनं घेतलंय, क्रेडिटवर घेतलंय, आपला फंड घातलाय, परंतु ग्रामपंचायतीचे सुद्धा अजून कोट्यावधी रुपये वेगवेगळ्या ग्रामपंचायतीचे अजूनही पेंडिंग आहेत. त्याचबरोबर राज्यात आपण बघितलं असेल की राज्यामध्ये अधिवेशनं झाली, 3 अधिवेशन झाली, परंतु एका अधिवेशनामध्ये ह्या पैशाबद्दल तरतूद अजून झाली नाहीये. PWDच्या पैशात तरतूद झाली नाही. आज शेतकऱ्यांचा सतीश सावंत साहेब सांगतीलच, कारण शेतकऱ्यांचे सुद्धा पैसे अजून विम्याचे पैसे गेल्या वर्षीच्या विमे द्यायला शेतकऱ्यांनी आपला हप्ता, सरकारने आपला हप्ता भरला नाहीये. आणि त्यामुळे ह्या सरकार मात्र दुसरीकडे आज हायब्रिड ॲन्युइटीची कामं होती ती जवळजवळ 14,000 कोटी या राज्यामध्ये हायब्रिड ॲन्युइटीची कामं होती. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 100 कोटीपेक्षा जास्त हायब्रिड ॲन्युइटीची कामं आहेत. म्हणजे उदाहरण द्यायचं तर देवगड,
विजयदुर्ग, पाणी.
विजयदुर्ग, निपाणी आणि नांदगाव आणि हा रस्ता की जिथे शासन हायब्रिड ॲन्युइटीवर प्रोग्राम करतोय. परंतु निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आधी म्हणजे कालच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीवर ह्यांना मात्र मोबिलायझेशन ॲडव्हान्स म्हणून दिलेले आहेत पैसे, म्हणजे हजारो कोटी रुपये मोबिलायझेशन ॲडव्हान्स म्हणून 5,000 कोटीपेक्षा जास्त पैसे मोबिलायझेशन ॲडव्हान्स म्हणून त्यांना दिले आणि त्यांच्यातनं कमिशन घेण्याचं काम सरकारने केलेलं ही वस्तुस्थिती आज कागदावर आलेली आहे. आणि त्यामुळे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा पालकमंत्री सांगतायत, इथले सत्ताधारी सांगतायत, इथले खासदार सांगतायत की कामं आम्ही विकास केला, परंतु अनेक लोकांचे पैसे देणे आहेत. खरं तर ही नावं आता आणि काही लोकांना तर असं होतं की आमच्या पक्षात या आणि मग तुम्हाला पैसे देतो, ते पण झालं नाही. आणि त्यामुळे या सरकारचा निषेध व्यक्त करण्यासाठी त्याचबरोबर महानगरच्या बांधकामात जी आहेत, खरं तर बांधाने बांधा ही योजना सुद्धा बंद केली आहे. काही त्यामध्ये सुद्धा आता आत्महत्याची परिस्थिती आहे, कारण काही लोकांनी ॲडव्हान्समध्ये ते अवजारे घेतली आहेत, घरं होमस्टे ॲडव्हान्समध्ये बांधले, त्यांना सुद्धा आता पैसे सरकारने हातवरती केले आहेत. त्यामुळे हे सरकारच्या पुढे उद्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हर्षल पाटील कोण होऊ नये म्हणून हे आम्ही आंदोलन करतोय. खरं तर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या ठेकेदारांनी यापुढच्या काळामध्ये याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आपण करायचं, त्यावेळी सहभागी असं आवाहन या ठिकाणी करतो आणि हर्षल पाटीलला आमच्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि एखाद्याच्या मृत्यूने खरं तर मृत्यूने तरी सरकार जागा होणार काय, हा आमचा सवाल या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी श्रद्धांजली करून आम्ही या ठिकाणी थांबतो.
मी कॉन्ट्रॅक्टर आहे तुपाशी. सरकारचे मंत्री खेळतायत रमी. सरकारचे मंत्री खेळतायत रमी. अरे कोण म्हणतंय देणार नाही? हर्षल पाटीलच्या मृत्यूला जबाबदार असणार सरकारचा. हर्षल पाटीलच्या मृत्यूला जबाबदार असणार सरकारचा. आणि किती बळी घेणार आहे सरकार? आणि किती बळी घेणार आहे सरकार? महायुती सरकारचा, महायुती सरकारचा.
सत्ताधारी तुपाशी, सत्ताधारी तुपाशी, सत्ताधारी तुपाशी.
सत्ताधारी उपाशी, उपाशी, सत्ताधारी तुपाशी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.